नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की तंत्रज्ञानाच्या युगातही लिखाणाचे स्वरूप बदलले असले तरी भावना मात्र ह्या तशाच व्यक्त होत असतात. अशीच भावना व्यक्त करण्याच्या पद्धती आणि भावना व्यक्त करणारी भावनाप्रधान कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या आपल्या कवितेचे शीर्षक आहे दिलखुलास व्यक्त होताना. पेनातल्या शाईचा मनातल्या विचारांशी तसा थेट संबंध हा कागदावरच येतो. अगदी दिलखुलास व्यक्त होताना मनातले विचार अक्षरांच्या माळेत गुंफताना, अशी गुंफलेली सुंदर अक्षरांची माळ लेखकाच्या भावनांचा निरंतर सुगंध देते वाचकाला वाचताना. लिहिणाऱ्याच्या मनाचा वाचणाऱ्याच्या मनाशी तसा थेट संबंध येतो तो कागदावरच पेनातल्या शाईच्या रूपाने. अगदी दिलखुलास व्यक्त होताना, दिलखुलास व्यक्त होताना पेनातल्या शाईच्या रूपाने, अक्षरांच्या माळ्याच्या रूपाने दिलखुलास व्यक्त होताना, दिलखुलास व्यक्त होताना. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, व्यक्त होत राहा. प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा, मनमुराद आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.